काय वाटतं आम्हाला काय स्वप्न आहे?
मला माझ्या वडील वडिलांचे जे स्वप्न होते ते पूर्ण करायचे आहेत म्हणून मी इथं आलो.
एक एक मिनिट. तू आज या शाळेमध्ये ॲडमिशन घेतलेलं आहे, सैनिक स्कूल आहे. तुझ्या भविष्यातले काय नेमकं तुला बनायचं आहे? वडिलांच्या पश्चात म्हणजे तुझे काय स्वप्न आहेत?
माझ्या वल वडिलांचे आणि आमचे माझं एकच स्वप्न होतं की मला इंजिनियर.
आज दोन्ही मुलांना या भाऊंच्या शाळेमध्ये ॲडमिशन देण्यात आलेलं आहे, काय भावना आहेत?
अ, भावना खूप दाटून आलेल्या आहे. जे कुटुंब आहे आमचं ते सगळं कुठंतरी भावाला शोधतंय की कुठं आहे आमचा भाऊ.
माझा आहे माझा माझा आहे माझा वरती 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 वरती.
तर अ, सदाभाऊंनी ज्यावेळेस सांत्वन करायला आले होते त्यावेळेसच असं एकच मागणं मागितलं होतं की ते दोन लेकरं माझ्याकडं द्या, त्यांची शैक्षणिक वाटचाल, पुढचं भविष्य त्यांचं घडवायचं जे काम आहे ते एस के सैनिकी स्कूल जे आहे युनिट सगळं ते करील. आज दुःख हेच आहे की आमच्यासोबत भाऊ नाहीत. आज तर हा क्षण बघायला माझे भाऊ असते तर सगळ्या कुटुंबाला खूप म्हणजे मोठं सुख वाटलं असतं, मिळालं असतं. आज तीच एक आयुष्यभराची खंत किंवा आयुष्यभराचं दुःख आमच्या मनामध्ये साठवून जशाला तसं राहणार आहे. परंतु त्यांच्या आशीर्वादरूपी, त्यांच्या पुण्याईनं जे काही सगळं कुटुंब पुढं जाईल, जे लेकरं शिकतील आणि भाऊंची जी साथ आहे इथं, जे भाऊंनी जे सगळं हे सगळं केलं आहे तर ते आम्ही कधीच विसरणार नाहीत. भाऊंनी इतर सगळे लोक आले, सांत्वन केलं, परंतु विद्यार्थ्यांच्या ह्या लेकरांच्या शिक्षणाचं ते पहिल्याच दिवशी म्हणले होते, त्याप्रमाणे त्यांचा प्रवेश देखील झाला आणि यांच्या पुढील वाटचालीसाठी भाऊप्रमाणेच आमचं कुटुंब देखील ह्या यामध्ये असणार आहे. परंतु दुःख हे कायमचं आहे की आमच्यासोबत आमचा भाऊ नाही.